नमस्कार मंडळी, चला आपण मस्त आज अशी चमचमीत झणझणीत अशी मटन रस्सा भाजी बनवूया आणि एकदम कमी साहित्य वापरून ही भाजी आपण बनवूया. चला मग रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी आधी अर्धा किलो इथं स्वच्छ असं धुवून मटण घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच असं हळद टाकलं आणि आपले जे घरातले जे घरगुती मसाला आहे, घरचाच मसाला आहे माझा हा, ते टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याला आपण मॅरिनेट करायला ठेवूया. अर्धा एक ताससाठी तरी ठेवूया, जेणेकरून याला मसाले चांगले लागणार आणि भाजीला एकदम अशी चव येणार. त्याला मी एक साईडला ठेवून घेतलं. हे बघा, मस्त असं मॅरिनेट झालं आहे आपलं. अर्ध्या तासानंतर टोपामध्ये तेल टाकायचं, मस्त असं तेजपत्त्याची फोडणी द्यायची आणि हे तीन कांदे मी असे बारीक कट करून घेतले होते, त्याला असं परतून घ्यायचं सोनेरी रंग येईपर्यंत. कांदा कच्चा राह राहिला नाही पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे मस्त असा लाल झाला आहे तो. नंतर तिच्यामध्ये मी आलं लसूणचं पेस्ट टाकलं आहे आणि त्याला असं परतून घ्यायचं. हे मी मिक्सरमधूनच काढलं होतं आलं लसूणचं पेस्ट पण. आणि आपलं मॅरिनेट झालेलं मी मटण त्याच्यामध्ये टाकलं आणि त्याला असं फिरवून घेतलं. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, कमी गॅसवरतीच हे होतं. नंतर तिच्यावरती एक परात मी ठेवलं आणि परातीमध्ये एक ग्लास भरून असं पाणी ठेवलं, म्हणजे ते जळणार नाही आपली भाजी खाली. आणि हे बघा, असं मस्त त्याला असं पाणी त्याचं स्टॉक असं पाण्याचा सुटला आहे. हे बघा, मस्त असं थोडं ते शिजलं त्याच्या अंगाच्या पाण्यामध्येच. आता ते परातीमध्ये ठेवलं होतं पाणी आपण ते त्याच्यामध्ये ओतायचं आणि परत असं आता असं सेम पाणी तिच्यामध्ये परत एक ग्लास भरून टाकायचं, म्हणजे आपलं हे मटण लवकर शिजणार. आपण असं टोपामध्येच हे मटण शिजवून घेत आहे. हे बघा, म्हणजे जसं पाणी तुम्हाला कमी वाटलं तसं तुम्ही टाकत राहायचं तिच्यामध्ये. मी अधूनमधून याला फिरवून घेत होती आणि पाणी पण टाकत होती. हे बघा, थोडंसं कधी पण ग मटण आहे ना, गरम पाणी टाकूनच शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याला चव पण चांगली होते आणि शिजतं पण लवकर असं. चला मग त्याच्या वाटणासाठी मी असा एक मसाला तयार करून घेत आहे. कढईमध्ये तेल टाकून एक टोमॅटो मस्त असा मऊ होईपर्यंत त्याला परतून घेतलं. तिच्यामध्ये एक चम्मच भरून असा गरम मसाला आणि दोन चम्मच असं खोबऱ्याचं वाटण आहे, आपलं घरीच केलेला गरम मसाला आणि खोबऱ्याचं वाटण आहे. हे बघा, त्याला मस्त असं हा परतून घ्यायचा. नंतर तिच्यामध्ये एक चम्मच भरून मी लाल तिखट घातलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकतात. आणि हे बघा, आपलं मटण पण इकडे असं मस्त शिजलं आहे. तो आपण वाटण तयार केलं होतं मसाल्याचं, ते आपण याच्यामध्ये परतून घेऊया एकदा. हे बघा, आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे तुम्ही करू शकतात. आपल्याला मटण रस्सा करायचा, सुक्कं करायचं नाही, मग पाणी आपण जरा जास्तच वापरलं आहे. हे बघा, आणि मस्त असं शिजायला ठेवलं आहे. तिच्यामध्ये थोडासा कोथिंबीर घातला. हे बघा, आता झालं आहे आपलं हे मटण असं शिजून तयार आहे. बघा, किती मस्त असं तर्री आली आहे ना मटणाला. आधी एवढी दिसत नव्हती, आता आता बघा किती मस्त असं दिसत आहे. तुम्ही हे भातसोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतात. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.